नमस्कार, मी प्रज्ञा श्रीकांत महामुनी, मी सातारमधून आले आहे. प्रकृतीमध्ये आले, प्रकृतीचं मी खूप वर्षापासून ऐकत होते. पहिल्यांदा मी प्रशांत दामले सिने कलाकार यांच्याकडून मी रेडिओवरती ऐकत होते. तेव्हा फार अभिमान वाटायचा की सातारा सातारा आपलं प्रकृतीमुळे प्रसिद्ध झालेला आहे. पण त्यावेळेला एवढी काही माहिती नव्हती प्रकृतीविषयी. मी जेव्हा इथे आले त्यावेळेला कळालं की प्रकृती नक्की काय आहे. जेव्हा इथे आगमन केलं, आगमनाची सुरुवात अशी झाली की छान वाटलं. औषध करून मला माझ्या पतींना आतमध्ये घेतलं. त्याच्यानंतर जे सर्वांनी प्रेम दाखवले इथे आल्यानंतर, सर्व जो काही स्टाफ आहे तो आपलेपणाने काम करत होता की ही व्यक्ती आपली आहे आणि ह्या व्यक्तीची जबाबदारी माझीच आहे. ते प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार प्रत्येकाला जशी आवश्यक ट्रीटमेंट आहे त्यावेळेत बोलवून आपलेपणाने सगळं व्यवस्थित करतात, करून घेतात. आणि विशेष म्हणजे कॅन्टीनमधले पण सगळे म्हणजे जे काही सहकारी आहेत ते खरंच खूप छान आहेत. आपुलकीने विचारतात, काय हवं नको ते सांगतात. आणि सगळा स्टाफ इव्हन खूपच छान. विशेष म्हणजे दांडेकर सर, मोठे सर, छोटे सर आणि सगळा त्यांचा डॉक्टर स्टाफ खूपच कोऑपरेटिव्ह आहे. आणि मी इथे येऊन खूप समाधान वाटलं, मला खूप छान वाटलं. म्हणजे प्रकृती बरं वाटते असं म्हणायला म्हणजे छान वाटते मला. आणि प्रकृतीविषयी आणखी अभिमानाची गोष्ट सांगायची म्हणजे अठरा मार्च दोन हजार पंचवीसला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. ही खूपच अभिमानाची गोष्ट आहे. त्याबद्दल मी प्रकृतीचं आणि सर्व स्टाफचं अभिनंदन करते.